सखा माझा.
जय जय रामकृष्ण हरी. आपण आलेलो आहोत सासवड. सासवड या ठिकाणी आपला आजचा हा दुसरा मुक्काम. तर आज सर्व वारकरी मंडळी दिवेघाट चढून आराम करत आहे आणि आज दुपारचं हे भोजन महाप्रसाद. तर महाप्रसादाचं आपण बघताय हे दृश्य, अतिशय आनंद आणि उल्हासदायक वातावरण, सर्वत्र माऊली माऊलीचा गजर आणि त्या ठिकाणी असला हा महाप्रसाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आपल्या दिंडीचं नाव?
<clears throat> Vithoba उकळीकर, दिंडी क्रमांक 5 रथामागे.
तुमची सेवा ही किती वर्ष झाली?
जेव्हापासून पालखी सोहळा सुरू झाला तेव्हापासून आपली ही दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी आहे. आजोबानंतर आमचे वडील <clears throat> आणि वडिलांनंतर आम्ही ही सेवा जवळपास 50 वर्षापासून माझ्याकडे आलेली आहे सेवा.
साधारणतः आपल्या सेवेला किती वर्ष पूर्ण झाली आहे?
कोणत्या?
आपल्या या सेवेला, दिंडीच्या.
दिंडीच्या सेवेला ज्ञानोबारायांची पालखी जेव्हा सुरू झाली तेव्हापासून आपली दिंडी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी आहे.
या ठिकाणी वारकऱ्यांना आपल्या दिंडीमध्ये प्रवेश घेण्यासाठी काही फीस वगैरे आकारण्यात येत आहे का?
आपल्या दिंडीमध्ये जे समजा गरीब आहेत, अडचणीमध्ये आहेत, अशांना 1 रुपया सुद्धा घेतला जात नाही. दिंडीमध्ये जे भजनी मंडळ आहेत त्यांच्याकडूनही 1 रुपयाची अपेक्षा आम्ही करत नाही. पण भजन्या व्यतिरिक्त जे काही लोक आहेत त्यांच्याकडून इच्छादान, त्या इच्छादानातून या दिंडीतील असणारा पूर्ण खर्च, ट्रॅक्टर, ट्रक, तंबू यांची व्यवस्था केली जाते.
आजचे महाप्रसादाचे अन्नदाते आपल्या सोबतच आहेत, त्यांच्याशी आपण दोन गोष्टीबद्दल बोलूया.
रामकृष्ण हरी. माझं नाव प्रशांत व्यंकटराव मुंडे, राहणार पिंपळदरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
या ठिकाणी तुम्ही जी सेवा देत आहे ती निरंतर चालू असणारी तुमची सेवा आहे.
हो.
साधारणतः किती वर्ष पूर्ण झाले तुमच्या या सेवेला?
एक 10 वर्षाच्या कालावधी होऊन गेला.
मी
वशिष्ठ क्षीरसागर महाराज उकळीकर, दिंडी क्रमांक 5 रथामागे. हा जे आनंद आहे आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत, हा आनंद आम्ही विसरू शकत नाहीत. एक महिन्यापासून आम्हाला झोप सुद्धा लागत नाही. म्हणजे पालखी सोहळा आले की लोकांचे, भाविकाचे, यात्रेकरू लोकांचे फोन आम्हाला येतात, महाराज कधी आपला सोहळा आहे, कधी काय कार्यक्रम. हा जे आनंद आहे ते आता घरी आमचे मंडळीला, लेकराला फोन सुद्धा लावला होत नाही, वार सुद्धा कळत नाही आम्हाला, कोणता वार आला, कोणता तिथी काय आहे, घरी कॉन्टॅक्ट सुद्धा होत नाही आमचा. आता आळंदीमध्ये प्रस्थान झाले, प्रस्थान दिवशी यावर्षी गुरुवारच्या विषयी प्रस्थान झाले, 8ला प्रस्थान होतं. तर आजोळ घरी माऊली जवळपास तिथं 12:30 नंतर माऊली आज आजोळ घरी आले. आजोळ घरी आल्यानंतर जे नित्यनियमाने जे परंपरा आहे ती चालू आहे. समजा कुठं पाऊस नाही, कुठं त्रास नाही, कुठं वारकला काही नाही. हे जे हा सोहळा आहे खूप आनंद, म्हणजे काय दिवाळीसारखा आनंद आहे आज. आणि हे जे तंबू जे सेवा आहे, आता हे प्रत्येक आपापल्या गावचे तंबू आहेत. आता हे सारडगाव, कासरवाडी, जिरवाडी, संभाजीनगर, जालना, बारामती, वडगाव निंबाळा, जवळपास नागपूरचे पण लोक आहेत आणि अमेरिकेचे काही लोक आपल्या दिंडीमध्ये आहेत, जर्मनी, असे बरेच भरपूर बेंगलोरचे काही लोक आहेत. <clears throat> म्हणजे आपल्या पूर्ण अख्ख्या भारतामधून, बाहेरच्या परराष्ट्रामधून सुद्धा सोहळ्यामध्ये लोक आलेले आहेत. आज खूप आनंद वाटतो म्हणजे. आणि आजचे जे पंक्तीचे अन्नदाते आहेत ते व्यंकटराव तुळशीरामचे मुंडे गुरुजी आपले पिंपळदरीचे. आज साहेब आज त्यांचे मुंबईला उपायुक्त आहेत आज, म्हणजे साहेबांचे प्रशांत भाऊचे मोठे भाऊ आपले. हे आज अन्नदान जवळपास 10-11 वर्ष त्याला अन्नदान करतायत. काय महाराज त्यांचे काकू सुद्धा म्हणले, महाराज काय जे अन्नदान लागते ते सांगा मला, कमी पडू दे नका. साहेब वडील त्यांचे दवाखान्यामध्ये असताना सुद्धा ते भाऊ इथं आज इथं आलेत अन्नदान करण्याकरता. वडील आज साहेब आज मुंबईमध्ये जातात त्यांचे काका, मग तिथून आज त्यांना तिथं हे करून शिफ्ट करून इथं आज आले अन्नदान करण्याकरता. म्हणजे खूप अन्नदान त्यांचे म्हणजे काकू, आई, वडील सगळे भाविक मंडळ खूप जोरा म्हणजे याच्यापासून करतायत. ही जुनी परंपरा असल्यामुळे अन्नदान कुठे सोडत नाही समजा. खूप मोठ्या आनंदामध्ये उत्सवामध्ये हा सोहळा होत आहे सोपान नगरीमध्ये. सस्ती परिवार, हा सस्ती परिवार जागेचे मालक आहेत, यांना सुद्धा आम्हाला जागा दिली आहे राहण्याकरता. म्हणजे जगताप कंपनी, सस्ते परिवार, पूर्ण हा परिवार परिसरातला. आज इथे एक फूट सुद्धा जागा भेटत नाही पालखी तळावरती, पण आम्हाला भरपूर जागा सहकार्य ह्या परिसरात मंडळ सोपानगरमध्ये करत आहेत. रामकृष्ण हरी.